आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार, तर शनिवारसाठी सकाळच्या नाश्त्याची तयारी आहे. हे तांदूळ भिजाय चांगलं साफ पाण्याने 2-3 वेळा आणि उडदाची डाळ पण उद्या डोसा बनवणार आहे. तर तांदूळ हे 5 वाट्या घेतल्यात मी हे, आणि उडदाची डाळ 1.5 वाटी घेतली. चांगलं साफ एकदम पाण्याने धुतलंय 2-3 वेळा, भिजाय टाकून घ्यायचंय पाणी टाकून. तर असंच भिजाय ठेवायचं आहे, 5 तास ठेवणार आहे. त्याच्यानंतर मी मिक्सरला करेन. मग तांदूळ चांगले भिजून झालेत. दुपारा भिजाय टाकले होते, पूर्ण 5 तास झाले. 5 तासानंतर हे तांदूळ आणि ही डाळ आपली मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे मला. आणि सकाळी बघा असं खूप छान असे डोसे बनणार आहेत. तर मिक्सरला एक करून घेते मी आणि नंतर पुन्हा दाखवते. डोसेचं पीठ आता तयार करून घेतलंय मी आणि आता रात्रभर भिजाय ठेवायचे. तुम्ही बघू शकताय. आणि हा सोडा घेतलाय थोडासा, अर्धा चम्मचहून कमी आहे जरा, तर थोडंसं म्हणजे टाकून घ्यायचं आहे, कारण की गरमीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे जास्त सोडा नाही टाकला तरी चालेल आणि ज्यांनी कुणी नाही टाकला तरी चालेल सोडा बरं, पण सोडा टाकला ना आणखी जास्त छान पीठ फुगतंय मस्त. तर सोडा टाका, चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि मग नंतर झाकून ठेवायचं रात्रभर. आणि सकाळी बघूया आपण कसं पीठ फुगतंय छान असं.
जी हाँ, ओके ओके. इंटरनेट
तर रात्रभर असंच पीठ ठेवून द्यायचं, हे चांगलं मिक्स करून ठेवायचं, असं
धन्यवाद. आणि या व्हिडिओला कमेंट करण्याचा विसरू नका.
मस्त मिक्स करायचं आहे. तुम्ही वाटलंच तर हाताने पण मिक्स करू शकतात, पण मी चम्मचने करते. मी तर चम्मच यूज केला आहे.
माझं नाव सतीश.
चांगलं असं फेटून घ्यायचं आहे मस्त, एकच म्हणजे एका स्टेपने असं फेटायचं आहे त्याला, एकच असं गोल ह्याने असं असं आबडधोबड आपण नाही करू शकत त्याला, कारण की त्याच्या हे जे बुलबुले आहेत ते निघून जातील, नाहीतर हे मस्त आले ना ह्याच्याने मस्त पीठ फुगतंय, तर ते नाही गेलं पाहिजे.
बुलढाण्याचे वासी
त्याच स्टेपने हे एका स्टेपने असं हलवत राहायचं आहे आपण हे पीठ अगदी व्यवस्थित. खाता सोडा आपण टाकलाय, खाता सोडा म्हणतात मी तर खाता सोडा म्हणते, गावी खाता सोडाच बोलतात. तसं मस्त फेटून घ्यायचं आहे एका स्टेपनी, चांगलं असं हलवून घेतलंय. चांगलं हलवायचं आहे आपल्याला हे
प्रवीण दादा, जेवण झालं का?
सगळं. तो सोडा जे आहे तो मस्त मिक्स झाला पाहिजे.
तुमचं जेवण झालं का?
आता झालं हे, आता झाकून ठेवते मी आणि सकाळी दाखवते पीठ कसं फुगतंय. हे बघा, डोशाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि मुलांना खूप गडबड होती, त्यामुळे लवकरच बनवून दिले मी. आलोकला क्लासला जायचं आहे. हे बघा, डोसे असे तयार होतात मस्तपैकी. बघू शकताय तुम्ही, डोसा खूप छान झाला आहे. आणि जाड डोसे सगळ्यांना त्यांना आवडतात, मुलांना असे पातळ डोसे आवडतात, कडक. तर असे डोसे बनवते मी. नक्की ट्राय करा, खूप छान डोसे बनतात. आणि पीठसुद्धा छान फुगलेलं होतं, पण ते दाखवण्यात आलं नाही आहे, घाई झाली भरपूर. आलोकला 8:30-9 वाजता क्लासला जायचं असते म्हणून. तर हे बघा, डोसा मस्त तयार झालेला आहे. हा बघा, डोसा टाकलाय आपण आता, मस्त डोसा टाकून झालाय. हे बघा, बनवून झालाय, छान असं बनलाय डोसा, कडक पण झालाय, क्रिस्पी झालाय मस्त. तर नक्की ट्राय करा, नक्की घरी बनवायचा प्रयत्न करा आणि घरीच बनवा. खरंच मुलांना खूप आवडतात डोसे. खूप छान झालाय हा डोसा. बघा, आपला डोसा तयार होतोय मस्तपैकी. थोडंसं तेल टाकलंय वरतून, तर लगेच सुटतोय सुद्धा, अजिबात चिपकत नाहीये. खूप छान मस्त लाल झाला की लगेच काढायचा आहे आपल्याला तो. अजिबात चिपकत नाही, एकदम सोप्या पद्धतीत बघू शकताय डोसा तुम्ही कसला मस्त सुंदर झालाय. वाव वाव होतात डोसे, खरंच छान होतात. हे बघू शकताय, मस्त एक नंबर डोसे झाले आहेत. नक्की या सगळ्यांनी नाश्त्याला. असं व्हिडिओमध्ये तरी जास्त दिसत नाही, पण असा खूप छान दिसतोय डोसा, खरंच एकदम मस्त. बघा मस्त डोसा. मुलांकडे जाऊया आपण डोसा घेऊन.
कसा झाला डोसा?
एकदम भारी. मला लय आवडला.
श्लोक?
खरंच मम्मी लय भारी लावली.
छान झालाय ना?
हा.
वाव. चटणी कशी झाली?
चटणी एकदम भारी. तिखट पण आणि मजेदार. चटणी बी आणि डोसा.
आवडला ना तुला?
हा, खूप
अरे वा.
छान.
मस्त. हे बघा, खोबऱ्याची चटणी बनवली मी आणि खूप छान झाली खरंच. मुलांना खूप आवडते ही चटणी आणि जास्त तिखट पण नाही बनवत मी त्यांच्यासाठी. तर मी चटणीची रेसिपी बनवलीच नाही, म्हणजे काही सांगितलंच नाही कशी बनवली. तर नेक्स्ट टाईम नक्की चटणीची रेसिपी बनवून टाकणार. तर खूप छान झाली चटणी. आणि हे बघा, असे जाड डोसे बनवलेत मी, त्यांना खूप आवडतात असे जाड जाड डोसे. तर हे बघा, हे पण बनवलं तिथं, हे पण बनवून ठेवलं. आणखी एक बनवते तुमच्या समोरच, सगळेजण बघा. खूप छान असे जाळीदार डोसे होतात, खूप छान मस्त. तर नक्की ट्राय करा. आणि पातळ डोसे पण खूप छान असे एकदम कडक मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आणि असं जाड डोसा बनवला मी जराशी, त्यांना जाड डोसे भरपूर आवडतात म्हणून. आणि नक्की तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झालेत ते डोसे. आणि तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. आणि हे बघा कशी जाळी आली, मस्त छान अशी जाळी आली डोशाला. असे जाळीदार डोसे आले पाहिजेत तरच खूप छान डोसे लागतात. नक्की असे डोसे बनवून ट्राय करा घरामध्ये. आणि मुलांना तर खरंच खूप जास्त आवडतात. थोडंसं तेल टाकलंय मी वरती. तर नक्की घरी ट्राय करा आणि नक्की असे डोसे बनवून बघा, नक्की प्रयत्न करा. खरंच खूप छान डोसे बनतात आणि मुलांना खरंच लय आवडतात जास्त. नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले डोसे. चांगलं मिक्स केलंय. डोसा टाकून घ्यायचा आहे आता. मस्त असं डोसा टाकून घेतलाय. त्याच्यावरती मिश्रण जे आपण केलंय ते टाकूया. मस्त कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची हाताने टाकून घेऊया असं, म्हणजे सगळे काही व्यवस्थित पडेल.
खूप छान डोसा लागतोय, नक्की घरी खाऊन बघा, नक्की बनवून घ्या. उत्तप्पासारखा डोसा बनतोय आपला मस्त, बघू शकताय तुम्ही, खूप छान. नक्की असं बनवून बघा, ट्राय करा घरी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे बनवते मी डोसे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. अंडा डोसा पण बनवणार आहात आपण आता थोड्याच वेळाने. हा झाला की अंडा डोसा बनवून घेऊ. आणि साधे डोसे भरपूर बनवलात आपण, बघू शकताय तुम्ही, हे बघा साधे डोसे पण भरपूर बनवल्यात. तर मस्त नाश्ता होणार आहे आता. सगळ्यांनी या नाश्ता करायला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झाले डोसे. थोडंसं तेल टाकून घेतलंय, पलटी करायचा आहे डोसा आपला. छान छान डोसा झालाय मस्त, उत्तप्पा सेम उत्तप्पासारखा डोसा झालेला आहे. मस्त मस्त कडक कडक झालाय डोसा मस्त. जाड जरी डोसा केला तरी खूप छान डोसा बनतोय हा. आणि त्याच्यावरती ऑनियन मस्त कांदा टोमॅटो आणि हिरवी मिरची हे सगळं टाकून मस्त बनवायचं आहे डोसा, खूप छान होतोय. नक्की घरी बनवा तुम्ही, नक्की ट्राय करा. बघू आता आपण डोसा आपला. वाव, खूप छान डोसा झालाय मस्त. तर हा डोसा घेऊया काढून आपण आणि अंडा डोसा बनवून घेऊया लगेच. अंडा डोसा बनवून घेऊया आपण. खूप छान डोसे बनतात खरंच, नक्की घरी बनवून खा, नक्की घरी ट्राय करा. खूप छान डोसे बनतात, मस्त जाळी पण येते. आणि सगळ्यांमध्ये म्हणजे जेवढं काय बनवताय तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या अंदाजाने मस्त असं मीठ टाकून घ्या. मी माझ्या अंदाजाने मीठ टाकलंय, तुम्ही पण तुम्हाला जसं चवीनुसार नक्की मीठ टाकून घ्या. हे बघा अंड मी टाकलं याच्यामध्ये. जराशी सुकलं की लगेच आपण अंड टाकून घेऊया. जराशी सुकल्याने वाटलं की आता वाटतंय चला आपण अंड टाकून घेऊया. असं मस्त सगळीकडे असं अंड आलं पाहिजे मस्त. 2 मिनिटामध्ये लगेच टाकून घेऊया ना आपण ह्याच्यामध्ये पण थोडासा कांदा ते टाकून घेऊया, मिरची कांदा टोमॅटो खूप छान लागतोय याच्यामध्ये पण. नक्की तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी, खरंच खूप छान बनतंय आणि मुलांना तर खूप आवडीने खातात.
तर मुलांसाठी पण मी हे असे डोसे बनवत असते. त्यांना जर खायचे असतील तर ते जर बोलले बनव तर नक्की बनवते मी त्यांच्यासाठी पण हे असे डोसे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि नक्की घरी बनवा हे सगळे डोसे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तर तुम्ही बनवतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण घरी असं काही पण ट्राय करतात का? तर मी असे सगळ्या गोष्टी ट्राय करत असते आणि तुम्ही पण करतात का नक्की सांगा मला. हे बघा, खूप छान असा डोसा झालेला आहे आणि असं मस्त भाजलाय. तर पलटी करून घेऊया आपण. वाव वाव झालाय डोसा मस्त. नक्की ट्राय करा, खरंच खूप छान. हे बघा, आता डोसा पलटून घेऊया आपण कसा झालाय. वाव, खूप छान मस्त झालाय, तुम्ही बघू शकताय. आणि बारीक गॅसवर भाजला गेलाय मी, म्हणजे बारीक गॅसवरच भाजलाय आणि बारीक गॅसवरच भाजायचा. त्याच्यामध्ये अंडा टाकलाय ना म्हणून बारीक गॅसवरच चांगलं वाफवून निघलं पाहिजे, मस्त भाजलं गेलं पाहिजे. तर खूप छान असं भाजलाय मी, खूप छान झालाय डोसा. आणखी थोडासा इकून भाजते मी, आणखी पलटी मारते थोडासा. ह्या साईडने तर खूप छान भाजून निघलाय, मस्त लाल लाल मस्त छान असा भाजून झालाय डोसा आपला. आपण काढूया. आणि नक्की तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला कमेंट करा. या सगळ्यांनी नाश्ता करायला हे बघा, मस्त चहा सुद्धा बनवलाय. या लवकर सगळ्यांनी.
हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना.
कसा झाला तो?
आपण टेस्ट करून बघूया पहिला अंडा डोसा. अंडा डोसा खूप भारी बनवला, बघूया टेस्ट करून डायरेक्ट. एकच अप्रतिम अंडा डोसा लागतो, त्यामध्ये थोडा कांद्याचा स्वाद, टमाट्याचा स्वाद खूप छान लागतो. नक्की तुम्ही हा पण डोसा घरी ट्राय करून बघा. आपण ओनियन डोसा ट्राय करून बघूया. हा ओनियन डोसा
खूप गरम होतंय आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे सगळं काय बनवत असते.
आणि चटणी पण खूप छान बनवली या. ओनियन डोसा पण खूप चांगला झाला, एकदम छान झाला, चांगल्या पद्धतीने, अप्रतिम, खूप भारी. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, मुलांना नक्की आवडते. आपण साधा डोसा पण एक ट्राय करूया. मला कडक डोसा तर आवडत नाहीये, पण मला असे जाड डोसे खूप आवडतात. आपण मस्त जाळीदार बघा, पाहू शकता जाळीदार झालाय मस्त. त्याच्यामध्ये चटणी पण अप्रतिम आणि तिखट मस्त झाली आहे, बघा तुम्ही.
एकदम छान झाला डोसा. नक्की तुम्ही हे तिन्ही डोसे घरी ट्राय करा, खूप छान लागतात, मुलांना खूप आवडतील. चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा झाला ते नक्की सांगा. व्हिडिओ स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.